तुम्ही जो मोबाईल वापरताय तुमच्या मोबाईलला दोन कॅमेरे असतील किंवा तीन कॅमेरे असतील, त्या मोबाईलचे कॅमेरे चालू आहेत का बंद आहेत हे तुम्ही कधी चेक केले का? चेक करायचं असेल तर मोबाईलचा कॅमेरा चालू करा, कोणता कॅमेरा चालू आहे ते एक एक बोट ठेवून सगळे कॅमेरे चेक करा. त्यावेळेस लक्षात येईल तुमच्या मोबाईलचे कॅमेरे किती चालू आहेत आणि किती बंद आहेत. बऱ्यापैकी लक्षात येईल तुमच्या की मोबाईलचा कॅमेरा एकच चालू आहे आणि बाकीचे कॅमेरे बंद आहेत. मग ही कंपनीने कशासाठी दिलेत? कंपनी तुम्हाला फसवते का? कंपनी तुम्हाला गंडवते का? ज्यावेळेस तुम्ही मोबाईल शॉपमध्ये मोबाईल घ्यायला जाता त्यावेळेस मोबाईलला असते तीन कॅमेरे, दोन कॅमेरे, पण त्यातला एकच कॅमेरा चालू असतो. तुम्ही कधी चेक केला असेल बाबा मोबाईल कॅमेरा चालू केला आहे, कॅमेऱ्यावरती बोट ठेवलं आहे आणि एकच कॅमेरा चालू आहे, बाकीचे दोन कॅमेरे आहेत, तरी मोबाईलवाले तुम्हाला गंडवतात. तर मोबाईलचा कॅमेरा एकच चालू असतो. तर भरपूर लोकांच्या मनामध्ये हा गैरसमज असतो की मोबाईलचा एकच कॅमेरा चालू असतो, बाकीचे जे कॅमेरा असतात ते कंपनीने असे शोला दिलेले आहेत, ते काही काम करत नाहीत. हे सगळं स्वतःच घरी बोट लावून चेक करतात आणि ठरवतात की मोबाईलला कॅमेरा एकच चालू असतो, बाकीचे बंद असतात. तर आपण ह्याच गोष्टीबद्दल बोलणार आहे, कोणता कॅमेरा चालू असतो, कोणत्या कॅमेऱ्याचं काय काम आहे, मोबाईलला तीन कॅमेरे का दिलेले असतात, तर ह्या गोष्टीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश, मी पंढरपूरमध्ये विवो एक्सक्लुझिव्ह स्टोअरला बहादुले चौकामध्ये ॲज अ प्रमोटर म्हणून काम करतो. आणि मला काम करत असताना ही गोष्ट लक्षात आली की भरपूर लोकांच्या मनामध्ये, कस्टमरच्या मनामध्ये हा गैरसमज असतो की मोबाईलचा कॅमेरा एकच चालू आहे. मग तर ते बोलताना असं लक्षात येतं कस्टमरकडून की दोन तीनच कॅमेरे दिलेले आहेत मोबाईलला, पण त्यातला एकच कॅमेरा चालू आहे. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर असं ठरवलं की ह्या गोष्टीवरती एक व्हिडिओ बनवायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मोबाईलला तीन कॅमेरे आहेत, तर तिन्ही कॅमेऱ्याचं वेगवेगळे का काम असतं. मेन कॅमेरा असतो, त्यानंतर टेलिफोटो कॅमेरा असतो आणि तिसरा असतो तो वाईड अँगल कॅमेरा. पण आता कंपनीने ह्याच्यामध्ये पण बदल करून तीन कॅमेऱ्याचं काम आता दोन कॅमेरासुद्धा करतात. त्यासाठी बऱ्याचशा महागड्या फोनमध्ये सुद्धा दोन कॅमेऱ्यामध्ये चांगली क्लॅरिटी आणि तीन कॅमेऱ्याचं काम दोन कॅमेरे करू शकतात. ज्यावेळेस आपण नॉर्मल मेन कॅमेरा ओपन करतो त्यावेळेस एकच कॅमेरा काम करतो, बाकीचे दोन कॅमेरे हे काही काम करत नाहीत, त्यावेळेस एकच कॅमेरा चालू होतो. ज्यावेळेस आपण कॅमेरा चालू करतो त्यावेळेस कॅमेरा चालू होतो. कॅमेरा चालू झाल्यानंतर एकच कॅमेरा काम करतो, त्याचं काम आहे जे काही समोर पुढं दिसेल ते कॅप्चर करायचं. मग त्याच्यामध्ये पोर्ट्रेट वगैरे, वाईड अँगल वगैरे हे काय ते करत नाही, फक्त जे काही समोर दिसतंय त्याचा फोटो तो कॅप्चर करतो, तो मेन कॅमेरा असतो. ज्यावेळेस तुम्ही पोर्ट्रेट मोडमध्ये फोटो काढता किंवा टेलिफोटो सेन्सरने फोटो काढता त्यावेळेस टेलिफोटो सेन्सरचं काम असतं दूरची वस्तू जवळ घेऊन त्याला फोटो काढणं. Ten X, two X, thirty X, hundred X हे ते टेलिफोटो सेन्सरचं काम असतं. त्यावेळेस तो दुसरा कॅमेरा चालू होतो. तिसरा कॅमेरा असतो तो वाईड अँगल कॅमेरा असतो. ज्यावेळेस तुम्ही फोटो घेत असता आणि ग्रुप फोटो घेता, ज्यावेळेस भरपूर लोक असतात पण ते फोटोमध्ये येत नाहीत, बाकीचे लोक फोटोतून फ्रेमच्या बाहेर जातात, त्यावेळेस वाईड अँगल मोड चालू केल्यानंतर सगळे लोक फोटोच्या फ्रेममध्ये येतात. आहे त्याच ठिकाणावरून बराचसा एरिया कव्हर होऊन तो फ्रेममध्ये येतो, त्यावेळेस तो वाईड अँगल कॅम कर करत असतो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजलं असेल की मोबाईलला दोन कॅमेरे आणि तीन कॅमेरे काय का असतात आणि ते काय काम करतात. तर व्हिडिओमध्ये तुम्ही इथंपर्यंत थांबल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.